SSC GD आणि RRB परीक्षेमध्ये विचारले जाणारे काही अद्भुत प्रश्न असतात लसावी मसावीवर. त्याच स्वरूपाचा प्रश्न आहे बघा. चार संख्यांचं गुणोत्तर 5 8 12 18 दिलेला आहे आणि त्यांचा लसावी 2880 आहे. लसावी म्हणजे LCM मी दिलेला आहे, इंग्लिशमध्ये वाचून घ्या. तर सर्वात मोठ्या आणि सर्वात लहान संख्येमधील फरक किती? आता बघा ना, गुणोत्तर दिलेला आहे तुम्हाला. मी काय करतो, त्यांचा मसावी म्हणजे HCF हा x मानतो. मग मला सांगा त्या चार संख्या कोणत्या होतील? 5x, नंतर पुढची 8x, नंतर 12x आणि नंतर 18x. तुम्हाला विचारलंय काय, लहान आणि मोठ्या संख्येमधील फरक किती? बघा ना, लहान संख्या 5x आहे, मोठी संख्या 18x आहे, यांच्यातला फरक 13x होईल की नाही? मग जर फरक 13x आहे तर जे ऑप्शन असणार ते 13च्या पाड्यातलं असणार. बघा ना, याच्यामध्ये 13च्या पाड्यामध्ये फक्त ऑप्शन नंबर एकच आहे, 104. लक्षात येतं, 13 8 4 होत असेल ना. मग डायरेक्ट उत्तर तुम्ही करू शकता, पण तरीही हा प्रश्न सोडवायचा असेल तर कसा सोडवाल? त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांचा LCM 2880 आहे. मला सांगा, जर या चार संख्या असतील त्यांचा लसावी काय येईल? 5x, 8x, 12x आणि 18x, 360x. मग 360x हा झाला लसावी आणि तो किती दिलेला आहे? 2880. जर मी हे सोडवलं, 0 0 कॅन्सल, बघा 12ने भाग जाईल, 12 त्रिक 36, इथे 12 दुने 24, 12 चौक 48, 3 एके 3, 3 8 24, म्हणजे x बरोबर 8, मसावी आला 8. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं 13x हा फरक आहे 5x आणि 18x मधला. मग xच्या जागी जर मी 8 ठेवलं तर 13 गुणिले 8 किती येणार? तर 104, जे आहे परत ऑप्शन नंबर 1. ऐक नाही, सिंपल सांगा. प्रश्न परत वाचा, थोडासा अवघड आहे, एक्सप्लेनेशन सारखं सारखं बघा, कारण असे प्रश्न खूप विचारले जातात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.